आज आपण बनवूया bhakarvadi, खायला एकदम चटपटीत आणि कुरकुरीत, तीही शिळ्या चपातीची. तर नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि यामध्ये 3 चमचे तांदळाचे पीठ घालून घेतले आहे. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या अशा प्रकारे वाटून घेतल्या आहे, त्या आता आपण टाकून घेऊया. आणि याच मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे कुस्करून घालून घेऊया, लाल तिखट घालूया 1 छोटा चमचा, हळद घालूया अर्धा छोटा चमचा, हिंग घालूया चिमूटभर, धना पावडर घालूया 1 छोटा चमचा आणि 2 मोठे चमचे पांढरी तीळ घालून घेऊया. ओवा घालूया अर्धा चमचा थोडासा कुस्करून आणि बडीसोप घालूया 1 चमचा कुस्करून, मीठ घालूया चवीनुसार. त्यानंतर यामध्ये मी हिरव्या भाज्या घालणार आहे. तर एक एक मुठ्ठी करून मी हिरव्या भाज्या घातल्या आहे, जसं की कोथिंबीर बारीक चिरलेली, पालक बारीक चिरून घेतला आहे एक मुठ्ठी तो घालून घेतला आहे आणि 3 ते 4 आळूचे पानं ते सुद्धा अशा प्रकारे चिरून घालून घेतले आहे. तर आता हे मी सुरुवातीला कोरडंच मिक्स करून घेणार आहे, कारण हिरव्या भाज्यांना थोडंसं पाणी सुटते. मिक्स करून झाले की थोडं थोडं पाणी करून आपल्याला याचा भज्याच्या पिठासारखं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी बॅटर तयार करून घेतला आहे. आता त्यानंतर ज्या उरलेल्या शिळ्या चपात्या आहे त्यावरती आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. हा रोल मी चाळणीवर ठेवून घेत आहे, पण सुरुवातीला चाळणीला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि चाळणीवर हा रोल ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर असंच एक एक करून मी सगळ्या शिळ्या चपात्यांना हे बॅटर लावून रोल करून घेत आहे. त्यानंतर गॅसवरती एक मोठी कढई ठेवून यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेत आहे. एक रिंग टाकून घेऊया आणि कढई काळी होऊ नये म्हणून मी यामध्ये वाळलेली लिंबाची फोड टाकून घेत आहे. आणि ही जी चाळणी आहे ही आपण ह्या रिंगवरती ठेवून घेऊया आणि 10 मिनिटे आपल्याला हे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती वाफवून घ्यायचे आहे. तर 10 मिनिटे झाले आहे, याला आपण पूर्णपणे थंड होऊ देऊया आणि याचे भाकरवडीप्रमाणे काप करून घेऊया. हे बघा, सगळे काप करून झाले आहे. आता आपण तळायला घेऊया. तर तेलामध्ये सुरुवातीला काप सोडण्या अगोदर गॅसची फ्लेम आपल्याला 2 मिनिटे फुल करायची आहे आणि सगळ्या ह्या वड्या सोडून झाल्या त्यानंतर गॅसची मीडियम फ्लेम करून आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. bhakarvadi कशी असते, डार्क चॉकलेटी रंगाची, अगदी तसंच वरचा चपातीचा रंग आला पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला हे तळून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा दुसरी बॅच सोडतानाही तसंच आपल्याला सुरुवातीला गॅसची फ्लेम ही 2 मिनिटे फुल करायची आहे. तर मस्त असे खुसखुशीत, कुरकुरीत आणि चटपटीत अशा शिळ्या चपातीच्या बाकरवडी तयार झाली आहे. तर दुपारी चहाबरोबर ह्या खूप सुंदर लागतात, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व माझ्या YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.